दिवाळी सण उत्सव अनुषंगाने गंजगोलाई बाजारपेठेमध्ये मोठ्या प्रमाणात नागरिकांची खरेदीसाठी गर्दी आहे. आपल्या जिल्ह्याच्या ठिकाणी मुख्य शहरात गंजगोलाई ही आपली खूप मोठी बाजारपेठ आहे. यामध्ये विशेषतः कापड लाईन आहे, भुसार लाईन आहे, भांडे गल्ली आहे, सराफ लाईन आहे, तसेच महत्त्वाचे चौक आहेत, हनुमान चौक, गुळ मार्केट, सुभाष चौक. या ठिकाणी सर्व नागरिक हे त्यांचे सण उत्सव अनुषंगाने सर्व प्रकारच्या खरेदीसाठी बाजारपेठेमध्ये त्यांची आवक असते. तर त्या अनुषंगाने आपण जनतेच्या सुरक्षिततेसाठी तसेच नागरिकांना काही अडचण असल्यास तात्काळ पोलिसांचा त्यांना प्रतिसाद मिळावा व काही अडीअडचण असल्यास त्यांच्या सुरक्षेसाठी ही आपण पोलीस स्टेशन गांधी चौक यांचा स्टाफ तसेच आपल्याकडे अतिरिक्त मनुष्यबळ RCPचा स्टाफ या ठिकाणी आहे. तर आपण त्या अनुषंगाने बाजारपेठेमध्ये पायी पेट्रोलिंग करीत आहोत.